नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर दसरा जवळ आलेला आहे, तर त्याच्यासाठी साफसफाई आपण करतो. तर सगळ्यात कठीण काम म्हणलं तर त्याच्यामध्ये भरण्या येतात. भरण्याचं जे तेलकट जास्त जे आपल्या टोपणावर बसतं किंवा भरण्यावर बसतं ते अजिबात निघत नाही लवकर. तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला इथे एक ट्रिक आणलेली आहे, जेणेकरून तुमच्या भरण्या अगदी कमी वेळात स्वच्छ होणार आणि जास्त कष्टसुद्धा तुम्हाला त्याच्यासाठी लागणार नाही. तर चला आपण व्हिडिओ पाहू. तर बघा, इथे मोठा असा एक टब घेतलेला आहे मी. असा पसरटच आपल्याला इथे टब घ्यायचा आहे. एखादं टोपलंच ते घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे अर्धा टप असं. आणि त्याच्यामध्ये एक टोपण म्हणा, एक तर डिटर्जंट घेतलेला आहे मी, अर्धी वाटी असेल साधारण हा. आता याला व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला. पूर्ण पाण्यामध्ये आपल्याला जरासुद्धा निरमा दिसला नाही पाहिजे, पूर्ण पाण्यामध्ये विरघळला पाहिजे. बघा इथे किती फेस फेस झालेला आहे निरम्याचा. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये ज्या आपण भरण्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भरण्या याच्यामध्ये एक एक करून याच्यामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला. याला 5 ते 10 मिनिट जरी मुरवायला ठेवलं तरीसुद्धा ह्या निघतात. मी आता सगळ्या एक एक करून सगळ्या भरण्या याच्यामध्ये टाकत आहे. टोपणसुद्धा मी इथे टाकत आहे. सगळ्यात कठीण काम म्हणलं तर मला दसऱ्यामध्ये भरण्या साफ करणंच वाटतं, बाकी दुसरं कुठलेही कामं वाटत नाहीत कठीण. ते छोट्या ज्या असतात चहापत्तीच्या, जिऱ्या मोहरीच्या, तेच त्या भरण्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. कमी मेहनतीमध्ये एकदम स्वच्छ लवकर ह्या भरण्या निघतात. तर तुम्ही या दसऱ्याला हे ट्राय करा, खूपच लवकर तुमचंसुद्धा काम हलकं होईल आणि सोपं होईल. एक एक करून सगळ्या भरण्या मी इथे टाकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या भरण्या इथंच माझ्या निघलेल्या आहेत. आता मी उगाच जरा जरा हलक्या हाताने एक घासणी फिरवली ना साबण लावून तरी ह्या निघतील. इतक्या छान ह्या लगेच हे होतात, मुरतात. जसं की आपण कपडे भिजाय घातल्यावर कसं कपड्याला 10 ते 15 मिनिट आपण मुरवायला घालतो, तसंच भरण्याला सुद्धा 5 ते 10 मिनिटात मुरवायला घातलं तर ते लगेच निघतात सुद्धा. तर हा आपला चॅनेल आहे तो नवीन आहे, त्याच्यामुळे ह्या चॅनेलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मलासुद्धा भरण्या घासायची खूप कटकट वाटायची. भरण्या म्हणलं की मला नकोच वाटायचं. मला माहिती नव्हतं त्यावेळेस, पण मला ज्यावेळेस हे माझ्या बहिणीनं सांगितली ही ट्रिक, तेव्हापासून मी हे करत आहे. तर खरंच मला आता भरण्या घासायचं अजिबात कंटाळा येत नाही. तर बघा, इथे मी एकदम हलक्या हाताने घासत आहे भरण्या. एकदम हलक्या हाताने घासल्या तरी निघतात. आणि ज्यावेळेस आपण असंच याला घासायला घेतो त्यावेळेस खूप घासत बसावं लागतं याला. त्याच्यामुळे कधीही भरण्या घासत असताल तर या पद्धतीने घासा, खूप लवकर निघतील आणि तुमचं काम पण सोपं होईल आणि वेळसुद्धा वाचेल. तर बघा, मी इथे भरणी बघा धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे भरणी. तर मी दोन भरण्या घासून घेतलेल्या आहेत दाखवण्यासाठी. आता बघा, हे टोपण मगाशीचं हे आधीच निघले, पाण्यात ठेवल्यावरच निघले. ह्याला घासायची सुद्धा गरज मला पडलेली नाही. मगाशी तुम्ही पाहिलं असेल की हे कसं होतं आणि हे लगेच बघा निरम्यात घातल्याबरोबरच हे एवढं स्वच्छ निघले. ह्याला मला घासायची सुद्धा गरज नाही लागली. बघू शकता तुम्ही किती छान निघले स्वच्छ. अजिबात मेहनत मला लागलेली नाही या भरण्या किंवा भरण्याची टोपणं घासताना सुद्धा. इतके स्वच्छ, किती स्वच्छ निघलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. मगाशी कसे होते आणि आता कसे आहेत. झटपट एकदम आणि लवकरात लवकर हे झालेले आहेत. किती मस्त निघालेले आहे बघा भरणीसुद्धा आणि टोपणंसुद्धा. इथे मी अशा सर्व भरण्या घासून घेतलेल्या आहेत. तर मी याला बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत. याला असं पालथं घालून ठेवलं तुम्ही पाणी निथळण्यासाठी याचं. तर तुम्हीसुद्धा या दसऱ्याला अशाच भरण्या या पद्धतीने स्वच्छ करा माझ्यासारख्या. मला तर अजिबात मेहनत लागली नाही, तुम्हालासुद्धा लागणार नाही. तर हे उरलेलं जे पाणी आहे ते मी चटईवर टाकून घेत आहे. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.